नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. इयत्ता दहावीचा मराठी आणि इंग्रजीचा पेपर झालेला आहे आणि आपल्या विद्यार्थ्यांना खूप चांगला फायदा झालेला आहे. आपण ज्या नोट्स आपल्या वेबसाईटवरती अपडेट केल्या होत्या त्याच्यामधलेच बरेचसे प्रश्न, त्याच प्रकारचे बरेचसे प्रश्न बोर्डाच्या परीक्षेला येऊन गेले आणि त्या नोट्सचा खूप सारा फायदा मराठी आणि इंग्रजी विषयासाठी विद्यार्थ्यांना झाला. आता असाच फायदा आपण Hindi विषयासाठी सुद्धा तुमच्यासाठी करून देणार आहोत, कारण Hindi विषयाच्या सुद्धा नोट्स आपण आपल्या वेबसाईटवरती अपडेट केलेल्या आहेत. सगळ्या प्रकारच्या नोट्स आहेत, त्याच्यामध्ये व्याकरण आहे, लेखन विभाग आहे, हे सगळे मुद्दे त्या नोट्समध्ये आपण इन्क्लूड केलेले आहेत. परंतु यावेळेस खुशखबर अशी आहे की तुम्हाला त्या एकाच लिंकवरती नोट्स आणि व्हिडिओ दोन्ही गोष्टी तुम्हाला बघायला मिळतील. ओके, तर आपण बघूयात आपल्या स्क्रीनवरती जाऊन कशा प्रकारे आपण ह्या ज्या नोट्स आहेत त्या डाउनलोड करू शकतो. तर बघूयात आपण आपल्या स्क्रीनवरती जाऊन कम्प्युटरवरती. सगळ्यात अगोदर तुम्हाला सांगतो या नोट्स कशा डाउनलोड करायच्या. मित्रांनो, ह्या नोट्स डाउनलोड करून घ्या, खूप फायदेशीर ठरणार आहे. सुरुवातीला आपण काय करायचं, Creative Math Marathi असं गुगलवरती टाईप करायचं. गुगलवर टाईप केल्यानंतर इथं पहिली जी काही वेबसाईट येईल क्रिएटिव्ह मॅथ्स मराठी नावाची, creative learning dot co dot in वगैरे आहे इथं बघा, तर तिथं आपल्याला क्लिक करायचं आहे. इथं क्लिक केल्यानंतर आपण थेट आपल्या वेबसाईटवरती जाऊ. इथं बऱ्याच गोष्टी आहेत बघा. इथं तुम्ही जुन्या प्रश्नपत्रिका डाउनलोड करू शकताय, IMPORTANT नोट्स आहे, ऑनलाईन टेस्ट आहे. पण आपल्याला IMPORTANT नोट्स आणि व्हिडिओ पाहिजेत, तर इथं आपण IMPORTANT नोट्स जे आहेत ना तिथं क्लिक करूयात. IMPORTANT नोट्सवर क्लिक केलं, हे बाकी जरा बंद करू आपण. IMPORTANT नोट्सवर क्लिक केलं की खाली बघा या ठिकाणी इयत्ता दहावी बोर्ड परीक्षा दोन हजार चोवीस I am P notes. तर याच्यामध्ये बघा इंग्लिश, गणित भाग एक, मराठी आणि Hindi, हिंदीच्या अपडेट झाल्यात. मग हिंदीवरती जर मी क्लिक केलं तर मला हिंदीच्या नोट्स बघायला मिळतील. बघा हिंदीच्या नोट्समध्ये दोन गोष्टी आहेत, एक मला नोट्स पण आहेत, व्हिडिओ पण आहेत. नोट्स पाहिजे असेल तर नोट्सवरती क्लिक करा, व्हिडिओ पाहिजे असेल तर व्हिडिओवरती क्लिक करा. नोट्सवर जर आपण क्लिक केलं तर या ठिकाणी बघा ह्या ज्या नोट्स आहेत तुम्ही इथून डाउनलोड करू शकतात. या सगळ्या कुठल्या नोट्स पाहिजेत त्या तुम्ही डाउनलोड करू शकता हिंदीच्या सर्व. आणि जर तुम्हाला या ठिकाणी व्हिडिओ बघायचे असतील तर व्हिडिओ जर वर क्लिक केलं तर या ठिकाणी बघा सध्या तरी तुम्हाला व्हिडिओ बोर्डाचे प्रश्नपत्रिकेचं स्वरूप, पठित गद्य आकलन, संपूर्ण उपयोजित लेखन, संपूर्ण व्याकरण आहेत. या ज्या व्हिडिओ आहेत त्या जुन्या आहेत, परंतु आता सध्या मी ज्या काही लेटेस्ट व्हिडिओ अपलोड अपडेट करणार आहेत त्या लवकर अपलोड करणार आहे, त्या लवकरात लवकर इथंच याच वेबसाईटवरती अपडेट होतील. ओके, तर मित्रांनो लगेच जा गुगलवरती, गुगलवरती जाऊन क्रिएटिव्ह मॅथ्स मराठी टाईप करा, त्या लिंकवर क्लिक करून I am P नोट्सवरती क्लिक करून तुम्ही या नोट्स डाउनलोड करून घ्या आणि पुन्हा पुन्हा व्हिडिओ बघून चेक करा मित्रांनो कशा प्रकारे या नोट्स डाउनलोड करायच्यात. ओके, तर मित्रांनो अशा प्रकारे या सगळ्या नोट्स ज्या आहेत त्या तुम्ही डाउनलोड करू शकताय. तर आता लगेच जा गुगलवरती आणि टाईप करा क्रिएटिव्ह मॅथ्स मराठी आणि डाउनलोड करा नोट्स आणि करा अभ्यास. बाय मित्रांनो, धन्यवाद.